Amravati शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या श्री साई गजानन महाराज मंदिर संत गजानन महाराजांचा प्रकट दिन मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. प्रकट दिनानिमित्त मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. सकाळपासूनच दर्शनासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. हजारोंच्या संख्येनं भाविक भक्तांनी संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रकट दिनाच्या निमित्ताने होम हवन, पूजा अर्चा तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग नोंदवत संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी चेतन राऊत व वैशाली जाजू यांनी ही माहिती दिली.
जय गजानन. माझं नाव वैशाली संजय जाजू. आम्ही दर गुरुवारी सेवा देतो इथे आणि भा खिचडीचा प्रसाद असतो, ते आम्ही दहा साडेदहापर्यंत अकरापर्यंत भक्तांना सगळ्यांना सेवा देतो. आणि आजच्या प्रगट दिवसाचा आमचा एवढा आनंद आहे की आमचा एवढा उत्साह आहे की महाप्रसाद आणि सकाळपासून आम्ही कालपासून परवापासून इथे आमची सेवा देत आहे आणि खूप आम्हाला आनंद होत आहे. अभिषेक आणि होम हवन पूजा आणि सगळ्या भक्तांची सेवा आणि एक.
हा श्री गणेश गजानन साई मंदिर रजिस्टर नंबर बावीस अडुसष्ट आणि जवळपास बरेच वर्षापासून इथे महाप्रसादाचे भव्य भव्य आयोजन केले जातात. आणि या मंदिराचे जे संस्थापक अध्यक्ष होते स्वर्गीय प्रेमचंदजी हंसार, त्यांचा स्वर्गवास झाला, तरी पण त्यांच्यानंतर आमच्या आदरणीय श्रीमती सिंधुबाई प्रेमचंद हंसवार या अतिशय सर्वांना सांभाळून, मंदिर कमिटीला सांभाळून इथे मंदिराचं सर्व व्यवस्थापन करून महाप्रसादाचं आयोजन करतात आणि दर गुरुवारी इथे प्रसाद दिला जातो भक्तांना आणि सर्व सेवेकरी आपली प्रामाणिक सेवा देतात. आयोजन आपलं सकाळपासून मंदिराचा अभिषेक झाला, होम हवन झालं, त्यानंतर सर्वांना दर्शन आणि दुपारी एक वाजतापासून म्हणजे आता नुकताच आपण महाप्रसादाला सुरुवात केली.
उमेश भाऊ यांना विनंती आहे की कृपया भक्तांना लाईन मध्येच महाप्रसादाकरता घेऊन जायचं आहे. देणगी फाडू शकता आणि रीतसर आपली पावती घेऊन जा. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, देणगी कोणाही आजच्या या प्रगट दिनानिमित्त आपल्याला कोणाला जर काही अन्नदानामध्ये देणगी द्यायची असेल कृपया त्यांनी आमचं देणगी काउंटर लागलाय, त्या माता भगिनी बसल्या आहेत त्यांच्याकडे देणगी द्यावी.
चला, महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांना आग्रहाची विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी राहू नये. चला, जेवढे आपले मंदिराचे सेवेकरी आहेत त्या सर्वांना विनंती आहे की महाप्रसाद.